विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण नऊ ऑगस्ट क्रांती दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकलाब लाएगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकलाब लाएगा, इनकलाब लाएगा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिन. मित्रांनो, आपल्या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी बलिदान दिले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी सुरू केलेल्या लढ्यांपैकी एक महत्त्वपूर्ण लढा होता चले जावची चळवळ. महात्मा गांधी व त्यांच्यासह अनेक देशभक्तांनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी या चळवळीला सुरुवात केली. म्हणून हा दिवस आपण क्रांती दिन म्हणून साजरा करतो. आपल्या कुटुंबाची व जीवाचीही पर्वा न करता हजारो देशभक्तांनी या लढ्यात सहभाग घेतला व यामुळे भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळण्यास मदत झाली. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.